नमस्कार, मी Santosh Lahane. Santosh Lahane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व कृषी बांधवांचं आणि भगिनींचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एक जुलै रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे आपण आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी विविध स्पर्धा परीक्षा अ, क्षेत्रातील अ, जे आपले टेलिग्राम चॅनलचे ओनर असतील, अ, बाकी अ, जे ज्येष्ठ मंडळी असतील, तसेच अ, जे आपले अ, कृषी मित्र जे ज्यांचे की ऑफिशियल टेलिग्राम चॅनल असतील, त्यांनी सपोर्टसुद्धा दर्शवलेला आहे. आणि आनंद या गोष्टीचा आहे की बाबा प्रत्येकानं यामध्ये अ, आपली स्वतःची भूमिका किंवा आपली स्वतःची पाठिंब्याची भूमिका ही त्यांनी राबवलेली आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच धनंजय शिंदे साहेब तर आपल्याला माहितीच की येणारच आहेत, म्हणून सर्व स्तरातून आपल्या या आंदोलनाचं सगळीकडून स्वागत केलं जाते. आणि मला अपेक्षा आहे की आपणही जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या एक जुलै रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे दाखल व्हावे. धन्यवाद.